Satyashodhak Maharashtra news, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
2 दिवसांमध्ये धोम बलकवडी कॅनॉलद्वारे पाणी सोडा, अन्यथा धरणे आंदोलन उपोषण करू, असा इशारा शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी आणि तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनामध्ये म्हटलं आहे. खंडाळा तालुक्यातील पूर्व तसेच पश्चिम भागातील गावांमध्ये नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न उभा राहिलेला आहे. तसेच जनावरांच्या पाण्याचा प्रश्नही गंभीर होत चालला आहे. सर्व शेतीचीही फार बिकट अवस्था आहे. सर्व गावांमध्ये तीव्र पाणी टंचाईला सामोरं जावं लागत आहे. तरी 2 दिवसांमध्ये धोम बलकवडी कॅनलद्वारे पाणी सोडण्यात यावे. यापूर्वीही आपणास पाणी टंचाईबाबत खंडाळा, बावडा, पळशी, नायगाव, केसुर्डी, हरळी, मावशी, धावडवाडी, अहिरे, घाडदरे, सुखेड, बोरी, खेड बुद्रुक, पाडळी, निंबोडी, कोपर्डे या गावात शेतकरी वर्गाने तोंडी काहींनी निवेदन देऊन आपल्या व्यथापत्राद्वारे अधिकाऱ्यांना सांगितले आहेत. अद्याप त्यावर कारवाई न झाल्याने या भीषण पाणी टंचाईला सामोरे जावं लागत आहे. या सदरहून गावांमध्ये दुष्काळ परिस्थिती झालेली आहे. सर्व गावांमध्ये नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा आणि जनावरांच्या चाऱ्याचा गंभीर प्रश्न नागरिकांसमोर आवासून उभा आहे. अशा परिस्थितीमध्ये सदरहून वरील गावांना कमीत कमी पिण्याच्या पाण्याकरिता का होईना धोम बलकवडी कॅनलमधून अतितातडीने पाणी सुटणे गरजेचं असून यावरती शासनाने तातडीने निर्णय घ्यावा, अन्यथा आम्हाला नाईलाजास्तव लोक चळवळ उभी करून तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन, साखळी उपोषण करण्याशिवाय पर्याय राहणार नाही, अशी मागणी निवेदनाद्वारे शेतकऱ्यांनी केली. आमच्या या निवेदनाचा गांभीर्यपूर्वक विचार करून योग्य तो निर्णय घेऊन 2 दिवसामध्ये पाणी सोडण्याचा निर्णय घ्यावा, अशी विनंती सर्व शेतकऱ्यांनी केली आहे. संपादक मोहन बोरकर.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.